तर नमस्कार मंडळी, बघा मी आताच उठलेलो आहे नेमकं झोपेतून उठलो. तिकडे बघा आपल्या युवाचं आज लवकर जे जेवण चाललंय. इकडे जेवायला बसले युवा. इकडे मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. बघा काय बेत बनवलं काय माहित मम्मी, आता बघू आपण काय बेत बनवलं रे मम्मी ना. <laughs> असं राहिला सांग ना मंडळीला आपल्या. तर गेली बाबा लाईट पण.
वरण केलंय, टमाटर टाकून वरण केलंय, टमाटर टाकून.
तर मंडळी इकडे वरण, हा तेवढं टाकून वरण केलंय का.
हा,
इकडे बघा मम्मीच्या चपात्या पण झाल्या वाटतं. एक बघूयात काय बाबा कुकरात मस्त भात पण आहे मंडळी, मस्त बेत आहे मंडळी. असं सगळं वरण भात मस्त संग चपाती. तर सगळ्या तोंडीला मामा ठेसा नाही वाटला? ठेसा पाहिजे तसा तोंडीला आवाज संग.
आहे ना रात्रीची चटणी.
चटणी आहे का?
हा.
आपला खार होता मंडळी ते लिंबाचा, ते खार काय आला?
अ, ते खराब झाला,
हम्म, ते खार कस काय खराब झाला काय माहिती,
संपलाय, खराब नाही झाला, संपलाय.
संपलाय का?
हा, खराब नाही झाला.
हम्म. मी आताच उठलेलो आहे मंडळी झोपेतून. इकडं सगळ्याचे काम वगैरे आवरलेले आहेत. आता उठायचा मला माझ्या तोंडाला अजून पाणी नाही, आता मला आंघोळ वगैरे करणे. पप्पाचं तर पाणी पण झालं असेल, पण मारलं तू पाणी मारून आला हे का? जसे ते सगळं काम आवरलेत, आता मलाच मग आवरायचं आहे. तर चला मंडळी आवरतो मी पण आता.
तूच आळशी आहेस आमच्या घरात.
आळशी? अरे मी आळशी नाही, तुम्ही लोक आहे ना लवकर उठतात, असं आहे, तुम्ही लवकर उठतात.
जा, आम्ही लवकर उठतो, तू आळशी नाही.
हां तर आळशी नाही मी, तुम्ही लवकर उठल्यावर मी काय करू?
आम्ही लवकर उठतो.
मी बराबर माझ्या टायमाला उठतोय, पण तुम्ही लोक उठल्यावर लवकर उठल्यावर तुम्हाला वाटतंय तुम्ही लय लवकर उठले, मी उशिरा उठायलोय.
तुझ्या टायमावर मग आठ वाजेपर्यंत कोण झोपतंय?
म्हणजे आम्ही
माझ्या टायमावर उठतोय म्हणे मी.
<laughs> काय तो
त्याच्या टायमावर उठा आणि आपल्याला उशीर करून घ्यावा.
आम्ही बी उठाव याच्या सोबत आठ वाजता, आहे का नाही मंडळी?
हम्म हम्म चला मंडळी आवरतो मग मी पण आता. बघा मंडळी आवरले मला सगळं आंघोळ वगैरे करून तयार आहे मी. तुम्हाला तर माहिती मम्मीने आपल्या गोळे केलेले आहेत, एक गिलास दूध, एक गोळा खाल्लाय. आता बसले बघा जेवायला, कॉलेजला जायचंय मला आता. इकडे बसली बघा आपली मम्मी, मम्मीने दिलंय ताट बिट वाढून. ह्या बघा असं वरण केलेलं आहे. कसं वरण आहे? मुगाचं आहे काय?
हा, मुगाचंच वरण आहे.
हम्म मुगाचं वरण, त्या संग मस्त भात.
हो, आवरलं पहा आता सगळं झालं, स्वयंपाक गियपाक झाला, कपडे भांडे सगळं, कपडे धुणं झाले, भांडे राहिलेत, हे पडले भांडे घासायचे.
हम्म हम्म
आवरलं आता सगळं, आता चालेल जेवण, जायचंय आपल्याला कामाला.
पप्पा टाकून गोळा खाल्ला.
या तुम्ही पण जेवायला. युवराजचं न्यायचं जेवण झालं, आता आम्ही दोघं माय लेकरं जेवतो, या तुम्ही पण जेवायला.
इकडे पप्पाचा पण गोळा खाणं चालू आहे. कुठं तुमचा गोळा? हम्म
या म्हणजे गोळा खायला आम्हाला भांडा ते गोळ्या काढून नाही खाल्ले, काढून नाही खाल्ले. म्हणून भाकर आधी भाकर खाल्ली, मग गोळा खाला म्हणलं.
<laughs> त्याने आधी भाकर खाल्ली, मग ते गोळा खाऊ राहिले. मी आधी गोळा खाल्लाय, मग आता भाकर खाऊ राहिले.
गोळी घेतली म्हणजे पण गोळी तोंड पडू पडत आहे ना, त्याच्यामुळे गोळा खाणं चालला आहे.
हा चला या मंडळी तुम्ही पण जेवायला.
आणि मंडळी तुम्ही काय करा एक.
चला आवरलं पहा आता आपलं सगळं. गेले पोरं जिकडं तिकडं, युवराज गेला तिकडे साईटवर, भाऊ गेला कॉलेजला. चला आता जाऊ, आता मग कामाला लागू आपण आपल्या आता. चला दाखवते तुम्हाला वर गेल्यावर पाणी कुठं कुठं मारायचं, काय काय मारायचं, काय काम करायचं, काय नाही. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चला आता चला मंडळी, आता आपण जा घातली आता आपला पोषण, जाऊ आता पाणी मारायला. चला पहा आता ह्यो पाय इथं मागच्या कॅमेऱ्यात दाखवते मी तुम्हाला. ह्यो पैप आहे, जायचं आहे आपल्याला पाणी मारायला. आता या पा लोक कसे लोक चढले बिचारे पालकावर. चला आता पहा आलो ते दोन पाणी गिनी मारून सनी. या पा कसा माल कालवलाय, माल कालवलेला दाखवू का तुम्हाला? माल गिल कसा कालवलाय हे पहा, इथं माल कालवलाय असं. झालं आता काम चालू. इकडं कालून ठेवलाय, तिकडं आळं करून ठेवलंय. इथं आता ड्राम भरून देणं चाललाय पाण्याचा. पहा असं किती अंधार आहे पहा याच्यात, असा अंधार आहे एवढा सगळा. इथं माल कालवलाय वरती. हे असे गड्डे पाडलेले आहेत पा भिताडीतून माल घ्यायसाठी. ह्या अशा गड्ड्यातून माल देते पहा. एक तिथून पाडून खड्ड द्याला माल. झालं काम चालू हो का?
तर बघा मंडळी, मी आता कॉलेजहून आलेलो आहे घरी. कॉलेजहून आलो, जेवण वगैरे केलं. मम्मी पप्पा तर काही दिसले नाही घरी, वरती वाटतं पाणी मारायला. आता घरी आला बघितलं आपला मोबाईल होता चार्जिंगला. आता जेवण वगैरे झालंय, तर बघू आता वरती जाऊन मम्मी पप्पाचं काय चालू आहे. तर मला कळण काय चालू आहे, तुम्हाला दाखवतो त्यांचं कसं काय चालू आहे. तर तुम्हाला बघायला मिळेल कसं पाणी मारतात. तुम्हाला तर माहिती आहे पाणी कसं मारतात, पण एकदा आपणच जाऊन पाहू. चला मंडळी, डायरेक्ट आता वरतीच जाऊ आपण. चढायला एवढा मोठा जिना आहे, वर चढूस तर दम लागत आहे. दोन चार म्हणजे तीन चार जिने चढून वर जावं लागत आहे. वर जाऊस मला तर खरंच दम लागत आहे. हे बघा इकडून पाणी चालू आहे वाटतं वरतून टेरेसवर आहे. इथं पाणी गळू राहिलं ना टेरेसला, आता डायरेक्ट टेरेसला जाणार आहे. चला मग. तर बघा मंडळी, आलो मी टेरेसवरती. इकडं चालू आहे बघा मम्मीचा पाणी मारणं. बाहेरून आपली भीत आहे ना, भीतीला मारायला. मग मोबाईल टाकला तर
लांब धरणं जरा असं लांबून मी दिसले पाहिजे, पैप दिसला पाहिजे.
तू दिवस राहिली, पाईप दिवस राहिलाय.
नुसतंच पाणी मारणं कसं काय?
हे बघा अशा खाली गट्टू आहेत, या गट्टूवर उभा राहून पाणी मारणं चालू आहे. हे बघा पाणी जातं डायरेक्ट खाली. पप्पा बसले तिकडे का कोपऱ्याने, पप्पाला नाही मारतं काय पाणी?
एकच पाईप चालू केलेलं आहे ना, एक पाईप चालू आहे तिकडं, ते पाईप त्या लोकांनी घेतलाय म्हणून बसलेत.
हो का. हम्म.
नंतर करतील ते बी चालू, जातील तिकडं पाणी मारायला.
बघा मंडळी, वरून आपला बांधा जालना दिसत आहे अर्धा. तर मंडळीला विचारलं होतं कोणतं काम सोपं आहे, पाणी मारायचं का घर काम सोपं? तर तुला कोणतं वाटतंय? हं?
मला पाणी मारायचं काम सोपं वाटतंय, पण त्या बापाच्या किरकिरीमुळं मला मग भांडे काम सोपं वाटतंय.
तुमचं सोपं वाटतंय का?
किरकिरीमुळं मला भांडे काम सोपं वाटतंय, नाही तर मला तर हे काम सोपं वाटतंय.
आपल्या काकू म्हणल्या होत्या काही काकू म्हणतात घर काम सोपं आहे, तर काही काकू म्हणतात पाण्यात सोपं आहे. म्हणलं तुला विचारा तुला काय वाटतं इथं?
मला पाण्याचं सोपं वाटतंय, पाण्याचं काय मला अडचण नाही वाटत, पण त्या बापाच्या किरकिरीमुळं मला घरकाम सोपं वाटतं.
हम्म हम्म
कारण ती त्या कामावर बी गेलं ना त्या कामावर कसं आहे, कोणाचं घेणं देणं राहत नाही.
आता किरकिर काय? हा.
आपल्या कामाशी काम केलं चालले, किरकिर राहत नाही कोणाची.
<laughs> अं, किरकिर काय एवढं तेवढं होतच असतंय.
हा मग सर एवढं तेवढे होत नसतंय.
हम्म.
माणसानं व्हिडिओ काढायला घेतला की द्यायचं लगेच सुरू, काय करायला लागलं की लगेच द्यायचं सुरू, कोणाशी बोललं की द्यायचं सुरू. अरे माणूस म्हणा.
काय म्हणजे आता तुम्ही सांगा मम्मीला समजून, मम्मी तर काय ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीये. मम्मी असं नाही करत, तुम्ही सांगा आता. बघा मंडळी, इकडे पाणी वगैरे मारणं झालंय मम्मीचं, पण इकडे बघा काय चालू आहे. इकडे चालू आहे बघा रील शूट. मी आता मोबाईल ठेवलाय तुझ्या लावून, इकडे रील शूट चालू आहे मम्मीचं. बघा आता कामं झालं, रील पण शूट हो राहिली मम्मीची. संध्याकाळी व्हिडिओ टाकावं लागेल ना मम्मीला, शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा मंडळी, आज संध्याकाळी टाकतो आपण बघा.